नमो बुद्धाय. धम्मपद या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. त्यामध्ये आपण गाथा आणि कथा पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत, मी त्याला ब्राह्मण म्हणतो, किसा गौतमीची कथा. तथागत गृध्रकूट पर्वतावर विहार करीत असताना एके रात्री शक्रदेव परिषदला घेऊन भगवंतापाशी येऊन कुशलक्षम विचारित होता. त्याचवेळी किसा गौतमी थेरी तथागताला वंदन करण्यासाठी आकाशमार्गाने आली आणि शक्राला बघून आकाशातूनच प्रणाम करून परत गेली. शक्र भगवंताला म्हणाला, भंते, ही व्यक्ती कोण जी येत असतानाच आकाशातूनच प्रणाम करून वापस निघून गेली? उत्तरादाखल बुद्ध म्हणाले, महाराज, ही किसा गौतमी नावाची माझी कन्या आहे. ती पंशुकूल चिंध्या धारण करणाऱ्या थेरीत अग्र आहे. या प्रसंगी बुद्ध ब्राह्मणत्वाची व्याख्या करताना ही गाथा म्हणाले, जिचा अर्थ जो धुळीने भरलेली फाटकी वस्त्रे नेसलेला आहे, कृश असल्यामुळे त्याच्या अंगावरच्या शिरा दिसतात व जो एकटा अरण्यात ध्यान करीत असतो, मी त्याला ब्राह्मण म्हणतो. सार, ध्यान संपन्न तो ब्राह्मण. पुढे अपरिग्रही आणि त्यागी आहे तोच ब्राह्मण. एका ब्राह्मणाची कथा. श्रावस्तीचा एक ब्राह्मण भगवंताकडे आला आणि म्हणाला, हे गौतम, आपण आपल्या शिष्यास ब्राह्मण म्हणून संबोधता. मी सुद्धा ब्राह्मण योनीतून जन्माला आलो. मी ब्राह्मण नाही काय? हे ऐकून शास्ता म्हणाले, ब्राह्मण? मी ब्राह्मण योनीतून उत्पन्न झाला म्हणून त्याला ब्राह्मण म्हणून संबोधत नाही. जो अपरिग्रही आणि निर्मळ आहे, मी त्यालाच ब्राह्मण म्हणून संबोधतो. या संदर्भात पुढे त्यांनी एक गाथा सांगितली, जिचा अर्थ ब्राह्मण मातेच्या पोटी जन्माला आला म्हणून एखाद्यास ब्राह्मण म्हणत नाही. धनवान असला तर महाराज म्हणून संबोधला जाईल. जो अकिंचन त्यागी आहे त्यालाच मी ब्राह्मण म्हणतो. सार, जन्माने कोणी ब्राह्मण होत नाही, कर्माने होतो. यापुढे आपण पाहणार आहोत, निसंग आणि अनासक्तास ब्राह्मण म्हणतात. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.